फक्त प्रयत्नांचा अभाव आहे. सो अंधाराला अस्तित्व नाही, फक्त प्रकाशाचा अभाव आहे. अपयशाला थारा नाही, फक्त प्रयत्नांचा अभाव आहे. आणि या सर्वाला जबाबदार मित्रांनो तुमचा आणि माझा स्वभाव आहे. सो आपण स्वभाव बदलूयात, बरंचसं काही बदलता येईल. So thank you so much. इथेच थांबतोय आणि धन्यवाद.
धन्यवाद सर. सरांनी अतिशय उत्तम आणि अगदी मार्मिक शब्दात आपल्याला मार्गदर्शन केलंय. खरं तर असं म्हटलं जातं की आत्महत्या हा तात्पुरत्या समस्येवरचा कायमचा उपाय आहे. कारण खुद खुशी खुद में कहते कि खुद में खुशी है, अगर वो आप ढूंढ लोगे तो आपको कोई जिंदगी में हरा नहीं सकता. आणि विवेकानंदांनी एका ठिकाणी लिहून ठेवलंय, जर दिवसभरात तुमच्या समोर एकही समस्या उद्भवली नाही, जर दिवसभरात तुमच्या समोर एकही समस्या उद्भवली नाही तर तुमचा प्रवास चुकीच्या दिशेने होतो आहे असं समजा. म्हणून आयुष्याला समस्या येतच असणार आहे, त्याच्याने नाराज न होता, कुठलंही पाऊल न उचलता, सरांनी ज्याप्रमाणे सांगितलं, सोशल, आपली नाती, आपले पैसे आणि स्वतःची हेल्थ याच्याकडे जर लक्ष दिलं तर निश्चितच एक उत्तम व्यक्तिमत्व आपण घडवू शकतो. यानंतर आज आपल्या जे उपस्थित आहे मोटिवेशनल स्पीकर म्हणून दीपक शिंदे सर आहे बाहेर का? ॲडव्होकेट रमेश खेमू राठोड, त्यांना मी विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं. अगदी थोडक्यात सर, आपल्याकडे वेळेची मर्यादा लक्षात घ्यायची, फक्त 2 मिनिटात आपलं मनोगत व्यक्त करायचं आहे.
एवढं शांत काय राव सगळ्यांनी, मला हेच कळलं नाही. आतापर्यंत सगळे डॉक्टर बोलत बघा, वैशिष्ट्य पण बघा, आतापर्यंत सगळे डॉक्टर मनोगत व्यक्त केले आणि आता वकील आहे, म्हणजे विशेष पण बघा बरं का. मग तुम्ही सगळ्यांनी एवढं छत्रपती राजेंचं एवढं चांगलं त्याच्यामध्ये कलाकार केले सगळ्या मुली आणि मुलांनी, एकदा जोरात टाळ्या तरी वाजवा. छत्रपती शिवाजी महाराज की. आता सगळ्यात महत्वाचं सांगतो बरं का, थोडं सगळ्यांनी शांत रीतीनं आणि मनापासून ते मला पूर्ण कॅच करा. आणि ह्याचा मागचा उद्देश आहे, मी पेशाने वकील आहे, जे काय बोलणार आहे मार्मिकच बोलणार आहे. डॉक्टर साहेब, डॉक्टर साहेब आणि डॉक्टर मॅडम. आता त्यांनी सगळ्यांनी काय सांगितलं, दारू आहे, गुटखा आहे, तंबाखू आहे, कोकेन आहे, मोपेड्रन आहे. भारतातल्या सगळ्यात मोपेड्रनचा जो केस आहे ना तो माझ्याकडे आहे. हा माझा दुर्भाग्य आहे. आणि विशेष करून की ह्या जमान्यात सोडलंय पण. सांगायचं तात्पर्य आहे साहेब, तुम्ही सगळं सांगितलं की दारू व्यसन आहे, मान्य करतो, गुटखा व्यसन आहे, मान्य करतो, तंबाखू, चरस, गांजा, मोपेड्रन काय असतील ते तुम्ही जे काय आता बोला ते सगळं व्यसन नक्की आहे. पण हे कोणी सांगितलं का की मोबाईल हा सगळ्यात घातक व्यसन आहे?
आणि सगळ्यात महत्त्वाचं सांगतो, जोपर्यंत तुमच्या टाळ्याचा आवाज कमी होत नाही तेव्हा मी खाली जाऊन बसणार आहे बरं का. कसं सांगतो, मी ह्या ठिकाणी बसलोय आता, मी माझ्यापासून सांगतो बरं का, मी तुमच्यापासून नाही सांगत. कुठला माणूस आहे, फक्त 10 मिनिटासाठी मोबाईल बाजूला ठेवा बरं, कोणीच नाहीये. आणि हा सगळ्यात मोठा जर इम्पॅक्ट पहिला आपल्या बरोबर आपल्या लेकराला बसतोय. आता लेकरांनी शांत बसावं म्हणून लेकराच्या हातात मोबाईल देणं हा कितपत योग्य आहे? आता तुम्ही म्हणसाल पहिल्यांदा स्वतःनी लेकरासमोर मोबाईल वापरणं कमी करा, हा सगळ्यात मोठा व्यसन आहे. ह्याच्याने डोळ्या आणि ब्रेनवरती इफेक्ट पडतोय. खरं आहे का खोटं आहे? ज्या पद्धतीनं तुम्ही दारू पिला, गुटखा खाला, तंबाखू खाला, सिगारेट ओढला, कोकेन घेतला, सगळे ड्रग्ज घेतल्या, ज्याप्रमाणे ते तुमच्या शरीरावर आघात करतात त्या पद्धतीने देखील तुमचा मोबाईल तुमचा इनडायरेक्टली डायरेक्टली आघात करतोय. आता मग करायचं काय? करायचं एवढंच आहे की संध्याकाळी किंवा सकाळी मुलासमोर तुम्ही स्वतः मोबाईल वापरणे बंद करा. काही फरक पडत नाहीये. जेव्हा नवीन व्हॉट्सअप आला हा मोबाईल, तेव्हा मी देखील कमीत कमी 4-5 तास ऑनलाईन असायचो, पण आता बिलकुल मोबाईल बघत नाहीये. आणि ह्याचा दुसरा एक इम्पॅक्ट असा तुमचा आमचा, चुकून जरी आपला आवडता मित्र, मैत्रीण, बायको एखादा मेसेज केली आणि तिनं काय म्हणतात ते डिलीट केलं, म्हणजे ती आपल्याला दिसून येते, त्याला काय म्हणतात, डिलीट फॉर एव्हरीवन केलं, सगळ्यात मोठा शॉक तिथं बसतो. त्यामध्ये अटॅक सुद्धा येऊ शकतो आपल्याला. आणि मी खोटं बोलत नाही बरं का, तुम्ही प्रत्येक गोष्टी मी बोलताना जरी त्या ओघात बोलत असेल, हसण्यावरती घेऊ नका, दिस is very serious. जर दारून एखादा संसार बर्बाद होतो, गुटख्याने होतो, व्यसनाने होतो, मग मला सांगा आता बायका बायका चाड्या लावतात, ती मुलगी त्याच्यावर पळून गेली, तो मुलगा त्याच्यावर, त्याचा नवरा त्याच्याबरोबर आहे, हा व्यसन नाही वाटत तुम्हाला? ह्याच्यानंतर ऑन the spot संसार तुटतो. माझ्या शेजारची घटना आहे राजे, की एका बाईने सांगितले की अगं अगं तुझा नवरा मी आज सकाळी हॉस्पिटलवर येताना एका मुलीवर घेऊन चालला होता. मग संपलं, तिचं भांडण झाली, तुटला संसार. राहिलं काय? राहिलं काय? व्यसनमुक्ती. व्यसनापासून मुक्त जरी व्हायचं असेल ना, फक्त जे नावं घेतात तेवढं व्यसन नाहीये. उपस्थित माझ्या बंधू आणि भगिनीनो, व्यसन ही खूप बारकाईने ऑब्झर्व करायला पाहिजे. आता तुम्ही म्हणता की बाबा लहान मुलाचा मोबाईल द्यायचं नाही, आपण मोबाईल नाही वापरायचं, मग आता हे शक्य होतं का? तर होतं. आरोग्य मेंटेन करायचं आहे, स्वतः सकाळी उठा, तुम्ही पृथ्वीची पाया पडा, या धरती मातेची पाया पडा, तुमचे लेकरं पण पाया पडायला स्टार्ट करतात. करतात का नाही करत? आता तुम्ही महिला जर उठून सकाळी मेकअप करताना लिपस्टिक लावत असेल, आपल्या 2 वर्षाची मुलगी पण लिपस्टिक लावायला चालू करते, करतात का नाही करत? पण स्वतःपासून थोडं प्रिकॉशन तुम्ही घ्या, मग आपले लेकरं ऑटोमॅटिक बदलतील. अहो टेन्शन कोणाला नाहीये? टेन्शन ह्या जगात टेन्शन नसणारा माणूस कोण आहे?
ह्या 150 कोटीचं टेन्शन घेऊन नरेंद्र मोदी 11व्या वर्षी पंतप्रधान आहे आणि आपण काय घेऊन बसलोय? ह्यानी शिवा दिला, त्यांनी हे केलं आणि तो हे केला आणि हे केलं आणि ते केलं. काही नसतं तसं. पहिला स्वतःपासून सुरुवात करा. उद्यापासून तुम्ही लेकरासमोर मोबाईल वापरू नका. आता माझं सांगायचं झालं तरी मी रात्री ज्या वेळेस घरी जातो तेव्हा लेकरापासून मोबाईल बाजूला ठेवतो. मी मोबाईल वापरत नाही म्हणून रात्री माझे लेकरं देखील मोबाईल घेत नाहीये. ही वास्तव परिस्थिती आहे बरं का. पण ज्यावेळेला माझे लेकरं झोपतात मला झोप येत नाही. तुमच्यासारखं मला सुद्धा टेन्शन आहे, स्ट्रेस आहे, म्हणून मी अशी लेक्चर ऐकून साईडला मोबाईल ठेवतो जेणेकरून आपल्या ब्रेनला सुद्धा बरं वाटावं. असे भरपूर काही ध्वनी आहे, असं भरपूर काही आवाज आहे. म्हणून सांगतो टेन्शन प्रत्येकानं आहे, टेन्शन नाहीये साहब. ह्या तो घायल तो हर एक परिंदा है, जो फिर से उठ सका वही जिंदा है. इथं सगळेच घायल आहेत, नका समजू हा आहे तो आहे ते आहे हे आहे. आणि दुसऱ्या गोष्ट सांगा त्यांनी काय बोललं ह्याच्याकडे लक्ष नका देऊ. अशी झेप घ्या ना, अशी झेप घ्या, विरोधकांची झोप उठली पाहिजे. मग तिथं खरं आहे, तिथं व्यसन आहे. तुम्ही सोडा ना, ह्याचा नाद लागू नका, त्याचा नाद लागू नका, चांगलं कर्म करा. तुमच्या कर्म जर चांगलं केलं तर कुठल्या विषय तुमच्या आसपास फिरकणार नाहीये. तो आरोग्याला चांगला असो आणि वाईट असो, पण कर्म चांगली करा. ज्या माणसाचं कर्म करण्याची आता उदाहरण सांगायचं झालं, हे बघा प्रकार लक्षात ठेवा, एक टायमाला तुम्हाला परमेश्वर माफ करू शकेल, पण कर्म तुम्हाला कधीच माफ करू शकणार नाही. हा इतिहास आहे. सांगायचं झालं, माता सीतेबरोबर ह्या जगाचा पोशिंदा भगवान राम होता, पण माता सीतेचं हरण झालं का नाही झालं? झालं का नाही झालं? त्याला कोणी का नाही वाचवायला आलं? तेवढंच नाही, राजा दशरथ एवढे पुत्र एवढी पत्नी असताना देखील त्यांना पुत्र म्हणून मरावं लागलं. त्याचं वेदनेत कोणी सहभागी झाले का साहेब? कोणी झालं नाही. श्रीकृष्ण, चक्रधारी श्रीकृष्ण, जेव्हा त्याला स्वतःला बाण लागला होता ना, त्या बाणाचं वेदना कोणी नाही झालंय, त्यालाच व्हावं लागलं. भीष्म पितामह जेव्हा शरशय्येवर पडलेला होता, किती वेदना झाली असेल त्याला? कोणी आला वाचवायला? ते वेदना त्याला सहन करावं लागला. एवढंच नाही, 5 पांडवाचे पत्नी, काय आहे पत्नीचं नाव? द्रौपदी. तिचं काय झालं? वस्त्र हरण झालं. वाचू शकले का? नाही. मूळ विषयावर येतोय. माझ्या उपस्थित बंधू आणि भगिनीनो, व्यसन मुक्तीचा जरी कार्यक्रम असेल तर कर्म चांगले करा. एक टायमाला तुम्हाला परमेश्वर माफ करेल, पण कर्म तुम्हाला कधीच माफ करू शकणार नाहीच, म्हणजे नाहीच आहे. ईश्वर हे जरी सत्य असेल तर कर्म हे त्रिकालवादी सत्य आहे. म्हणून जाता जाता एवढंच सांगतोय बंधूनो, एकमेकाशी भांडण लावणं हे सुद्धा व्यसन आहे. एकमेकाचा तिरस्कार करणं हे देखील व्यसन आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, मोबाईलचा वापर कमी करा, लेकरांना कमी द्या, तुम्ही स्वतः कमी करा, लेकरांना कमी द्या, तुमच्या लेकरांना चांगलं घडवा. आता मी देखील खेडेगावचा मुलगा आहे, पुण्यासारख्या भागात येऊन राहतोय, पण लक्षात घ्या, शिक्षण द्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला सांगून देतो, मुलींना हुंडा देऊ नका बरं का. मी पण हुंडा घेतला नाही बरं का. जरी मी आदिवासी असेल, आमच्यात लाखो लाखो हुंडा घेतात, मी 11 वर्षाच्या मागे हुंडा घेतलो नाही सर.
हुंडा घेऊ नका. त्या हुंड्याचे पैसे ना तुमच्या मुलीच्या शिक्षणावर खर्च करा, ती हुंडा बरोबर घेऊन येईल तुमच्या घरी. संपला विषय. हुंडा द्यायचा प्रश्न नाहीये. म्हणून जाता जाता एवढं सांगतोय, राहुल सर तुम्ही या ठिकाणी मला बोलवलात, माझं मान सन्मान तर अजून केलं नाहीये, पण मला पुढे जायचं आहे, म्हणून एवढं सांगतो सर, जिंदगी हर पल खास नहीं होती, जिंदगी हर पल खास नहीं होती, समय की खुशबू हमेशा पास नहीं होती. इतना सुंदर सा कार्यक्रम रखना तो आपके तकदीर में था, वरना राहुल जैसा हस्ती कभी इत्तेफाक नहीं होती, कभी इत्तेफाक नहीं होती. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर. सरांनी अतिशय उत्तम एक आपल्या सगळ्यांच्या मर्मावर बोट ठेवलंय, ते म्हणजे मोबाईल. माझा एक मित्र, त्याला फार सवय झाली, त्याने फेसबुकवर मित्र जॉईन करायला सुरुवात केली. फेसबुकवर 5000 मित्र झाले, मग दुसरं अकाउंट, फेसबुकवर परत 5000 मित्र झाले, मग तिसरं अकाउंट, असं करत करत त्याचे फेसबुकवर 15,000 मित्र झाले. आणि एकदा सहज आमचा विषय निघाला की काय म्हटलं बंड्या, फेसबुकवर तुझे 15,000 मित्र, फेसबुकवर तुझे 15,000 मित्र आणि गल्लीत ओळखत नाही कुत्र. म्हणजे आपण कशासाठी आणि काय करतोय. मी बरीच लोक पाहिली आजपर्यंत, ते दिवसा स्टेटस ठेवतात आणि दिवसभर हेच बघतात, किती लोकांनी पाहिलं, किती लोकांनी पाहिलं, किती लोकांनी पाहिलं. आयुष्यात असं काहीतरी करा की लोकांनी तुमचं स्टेटस ठेवलं पाहिजे आणि किती लोकांनी तुमचं स्टेटस ठेवलं हे बघायला पण तुमच्याकडे वेळ नको. याला खऱ्या अर्थाने यश म्हटलं जातं आणि असं यश तुम्ही मिळवावं हा विचार आज या ठिकाणी आहे. यानंतर माननीय धनंजय मोहिते सर या ठिकाणी आलेले आहेत. पिंपरी चिंचवड सहकारी बँक, त्यांचा सत्कार रमेश राठोड सरांनी करावा. राहुल सर करतील आणि त्यानंतर रमेश राठोड सरांना जायचंय, त्याच्यामुळे त्यांचा पुरस्कार आपण या ठिकाणी घेणार आहोत. मी राहुल सरांना विनंती करतो की धनंजय मोहिते सरांचा या ठिकाणी सन्मान करावा. आलेत धनंजय मोहिते सर? जोरदार टाळ्यांचा गजर. पिंपरी चिंचवड सहकारी बँक पिंपरी. आणि यानंतर रमेश राठोड सरांनी त्यांचा सन्मान स्वीकारायचा आहे. कृपया बॅकस्टेजच्या मुलांनी तिथे जायचंय ट्रॉफी द्यायला. म्युझिक. माननीय नागेश सरांना विनंती करतो की त्यांनी यायचं. Music please. Ramesh Khemu Rathod ज्यांनी आज अतिशय उत्तम असं आपल्याला मार्गदर्शन केलं, त्यांना आज पुरस्कार आहे, परंतु त्यांचा जायचं असल्यामुळे आपण त्यांचा सन्मान आधी घेतोय.
माननीय बाळासाहेब सरांना विनंती आहे की त्यांनी व्यासपीठावर यायचं आणि रुचा मॅडम त्यांच्या हस्ते आपण यांचा सन्मान करूया. आरती बनसोडे मॅडमांना विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावर येऊन त्यांचा सन्मान करायचा. ॲडव्होकेट रमेश खेमू राठोड. धन्यवाद. यानंतर एक सुंदर असं नृत्य या ठिकाणी सादर होणार आहे. सर, सिस्टीम रेडी आहे तुमची? डान्स, येस. डान्स ग्रुपने व्यासपीठावर यायचं, एक सुंदर नृत्य, त्यानंतर एक छान असा सुंदर असा मुक्त संवाद या ठिकाणी आपल्यासोबत परिसंवाद होणार आहे. त्यानंतर पुरस्कार वितरण सुरू होईल. या ग्रुपसाठी जोरदार टाळ्या.
आई तुझ्या गचरणी आभाळ धरणी येऊन विसावले, देवादिकांचे संकट जाई ग हरुणी तुझ्याच कृपेमुळे. नाद झंकार तू सारा संसार तू, नाद झंकार तू सारा संसार तू, तुझ्या पायाशी आम्हा राहू दे आई जगदंबे, आई जगदंबे, आई जगदंबे, आई जगदंबे. आई जगदंबे, आई जगदंबे, आई जगदंबे, आई जगदंबे.
लाईट्स. जोरदार टाळ्यांचा गजर या सुंदर नृत्यासाठी. बहुतेकांनी छावा चित्रपट पाहिला असेल. आजच्या तरुणाला मी.